City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यासाठी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील अनेक नागरिक या योजनेपासून वंचित आहेत. त्यांना या योजनेचा लाभ देण्याकरिता बुलढाणा जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे यांनी पुढाकार घेतला असून ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि गावातील प्रतिष्ठित नागरिकांकरिता योजनेपासून वंचित असणाऱ्या नागरिकांसाठी दोन दिवसाचे विशेष कॅम्प आयोजित केला आहे.
या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांकडे स्वतःची जागा उपलब्ध नसेल तर तो पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेमधून एक लाख रुपये निधी जागा विकत घेण्यासाठी देण्यात येतो आणि पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत निधी दिला जातो. ही माहिती सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि प्रतिष्ठित नागरिकांसाठी लाभार्थ्यांना समजून सांगावे याकरिता दोन दिवसांचं विशेष कॅम्पचं आयोजन केलंय, अशी माहिती जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी राजेश इंगळे यांनी दिली आहे.
बुलढाणा जिल्ह्यामधील सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, सर्व सदस्य आणि गावामधील प्रतिष्ठित नागरिक यांना माझ्या मला एक विनंती करायची आहे की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्याला जे काही टार्गेट मिळालेलं आहे त्याच्यापैकी अजूनही भरपूर लाभार्थी आपले भूमिहीन आहेत. ती भूमिहीन असल्यामुळे त्यांना आपल्याला योजनेचा लाभ देता येत नाही. तर माझी सर्व सन्माननीय सरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांना विनंती आहे की उद्या आणि परवा मी याच्यासाठी दोन दिवस विशेष कॅम्प जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये ठेवलेले आहे, तर या कॅम्पमध्ये कृपा करून तुम्ही सगळ्यांनी लाभार्थ्यांसह स- त्यांच्यासोबत चर्चा करा आणि त्यांना समजून सांगा की पंडित दीनदयाल उपाध्याय जी आपली योजना आहे त्याच्यामधून जर लाभार्थ्याने जागा खरेदी केली तर त्याला एक लाख रुपयापर्यंत निधी दिला जाऊ शकतो. तर अशी कुठं जागा उपलब्ध आहे, तशी असल्यास तशी त्या तसे त्यांचे पी डी ओचे प्रस्ताव द्यायचे. याच्यासोबतच काही दोन किंवा दोनपेक्षा जास्त जर लाभार्थी असतील तर त्यांना एकाच ठिकाणी सामूहिक जागा कुठं देता येऊ शकते का, की ज्या त्या ठिकाणी त्यांचं एक गृहसंकुल किंवा वसाहत एका ठिकाणी उभं तयार होऊ शकते, असा प्रयत्न तुम्ही सगळ्यांनी करा म्हणजे करावा अशी मी तुम्हाला विनंती करतोय. याच्या व्यतिरिक्त अजूनही वेगवेगळ्या मार्गाने कसं त्यांना जागा उपलब्ध करून देता येईल, सगळ्यांना फील्डवरची तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फक्त भावना महत्त्वाची आहे की आपल्या गावाला जे हे लोक वंचित राहत आहेत त्यांना चांगल्या भावनेने सगळ्यांनी म- चांगल्या भावनेने काम करावं याच्यामध्ये आणि दोन दिवसामध्ये या सगळ्या लाभार्थ्यांना जागा देण्याविषयीचे प- म्हणजे प्रयत्न करावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो. माझं आवाहन आहे, तसं विनंती आहे सगळ्यांना.
City News Buldhana.